नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आत्ताची मोठी अपडेट आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींची यादी, लाभार्थी यादी आता आपल्याकडं आलेली आहे आणि लाडक्या बहिणींना गिफ्टसुद्धा मिळणार आहे मकर संक्रांतीचं. तर कोणाला गिफ्ट मिळणार आहे, काय आहे, सरकारकडून दोन नवीन योजनासुद्धा आता लाडक्या बहिणीसाठी आलेल्या आहेत. नवीन वर्षासाठी दोन नवीन योजना लाडक्या बहिणीसाठी आलेल्या आहेत. हो, आणि यादी आता आलेली आहे आणि पैसे आजपासून वाटप सुरू होणार आहे, सुरू झालेलं आहे काही ठिकाणी. आता लक्षात घ्या, आज 3 वाजल्यापासून पुढं हे पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. आज जानेवारीचा हप्ता, याच्यासोबतच मागचे जे आहे राहिलेले हप्ते आहेत ते सर्व वाटप होणार आहेत. तुम्हाला दोन महत्त्वाची कामं करायची आहेत, कारण त्याच्याशिवाय पैसे येणार नाहीत. कोणते कामं आहेत, काय आहे, सगळं डिटेलमध्ये बघणार आहोत. यासोबतच गॅस संदर्भात गॅस योजना आहे, मोफत गॅस सिलेंडर योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आता आलेली आहे आपल्यापाशी. तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण खूप महत्त्वाचे अपडेट्स आता तुमच्यापर्यंत आपण घेऊन येणार आहोत. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपणार. मकर संक्रांतीसाठी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारीचा हप्ता वाटप सुरू होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, आत्ताच मोठी बैठक पार पडलेली आहे आणि मोठी बैठकीमध्ये मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. काय निर्णय आहेत? 2 ते 3 मोठे निर्णय आहेत जे लाडक्या बहिणींच्या हिताचे असणार आहेत, ज्याच्यामध्ये गॅस संदर्भात सुद्धा बोललं जाणार आहे आणि लाडकी बहिणीसाठी सुद्धा इथं मोठी आता अपडेट आपल्या बहिणींसाठी आहे. बघा, भरपूर लाडक्या बहिणींना आता 3000 रुपये मिळणार आहेत, भरपूर लाडक्या बहिणींना आता 1660 रुपये मिळणार आहेत, भरपूर लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत. तर 2100 रुपये कधी मिळणार हे सुद्धा आपल्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, त्यामुळे कुणी टेन्शन घेऊ नका. आता शिंदे साहेबांनी आता मोठी घोषणा केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता उशीर करून जमणार नाही, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे हे गेलेच पाहिजेत, कारण लाडकी बहीण वाट बघत बसते आहे, कारण मकर संक्रांतीचं गिफ्ट आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. याच्यासोबतच जानेवारीचा जो हप्ता आहे, याच्यासोबतच तुम्ही जर हे बघितलं आहे तर डिसेंबरचा सुद्धा हप्ता अजून भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आलेला नाही. कोणाकोणाच्या खात्यावरती पैसे आलेले नाही त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, तुमचा जिल्हा कोणता आणि तुम्हाला किती पैसे आलेले नाहीत. कारण आज बघा 3 विभागामध्ये वाटप होणार आहे. पुणे जिल्हा, नागपूर जिल्हा, नागपूर विभाग या अशा मोठ्या मोठ्या विभागामध्ये तुम्हाला पैसे वाटपाचा कार्यक्रम होईल आणि यासोबत 8 जिल्हे असे आहेत ज्याच्यामध्ये फिक्स पैसे पडणार म्हणजे पडणार. तर ती यादी आपण बघणार आहोत. कोणत्या 8 बँका आहेत ज्याच्यामध्ये पैसे पडणार, त्याच्यामधल्या 5 बँका फिक्स झालेल्या आहेत, यादी आपल्याकडे आलेली आहे. तर कोणी टेन्शन घेऊ नका, सर्वांना आता डिटेल माहिती आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त अशी छान एक कमेंट करून द्या, आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर तुम्हाला मी आता जवळपास सांगणार आहे. बघा, आता जर बघितलं आत्ताची मोठी बातमी म्हणजे 60 लाख लाडक्या बहिणी बाद झालेल्या आहे. एक थोडी दुःखद बातमी आहे. 60 लाख लाडक्या बहिणी इथून आता योजनेतून बाहेर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण सरकारचं आता आपण बघितलं आहे की आदित्य तटकरे जरी मॅडम म्हणल्या की आम्ही स्वतःहून तिथं कोणाचीही चौकशी करत नाही आहेत, परंतु तेवढ्या तक्रारीच आलेल्या आहेत मित्रांनो. 60 लाख तक्रारी तिथं जवळपास आलेल्या असल्यामुळं तिथं शक्यता आहे की 60 लाख लाडक्या बहिणी बाद होऊ शकतात. परंतु आम्ही आशा करतोय की कोणाचीच अर्ज तिथं बाद होता कामा नये, कारण सर्व लाडक्या बहिणी आहेत आपल्या, कोणतीही ना आवडती बहीण अशी नाही आहे. सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळणार हे आणि हे आता निश्चित झालेलं आहे. कारण लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे जानेवारीचा हप्ता जो आहे मित्रांनो तो 1500 रुपये आहे आणि तो आतूनही 21 रुपये झालेला नाही. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं आहे की आपण 21 रुपये फिक्स करणार आहोत, परंतु ते आर्थिक वर्षामुळे आर्थिक वर्षानंतर म्हणजेच मार्च संपल्यानंतर 1 एप्रिलपासून 21 रुपयाचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पडणार आहे. बघा, जर तुम्हाला अजूनही डिसेंबरचा हप्ता मिळणार असेल तर आज तुम्हाला पैसे वाटपाचा कार्यक्रम सुद्धा पाहायला मिळणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते असे दोन्ही मिळून 3000 रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. आणि जर तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या खात्यावरती एकही हप्ता आला नसेल किंवा अर्धे पैसे आले असतील, अर्धे हप्त्यांचे 3 हप्ते आले, 4 हप्ते आले, बाकीचे हप्ते आले नाहीत, ते सगळे तुमचे राहिलेले हप्ते आणि जानेवारीचे हप्ते तुम्हाला आज एकत्र तिथं वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे कुणीही टेन्शन घेऊ नका. आता मी सांगणार आहे काय महत्त्वाचं काम करायचं आहे जेणेकरून तुम्हाला फिक्स हे पैसे मिळणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय, आधार कार्ड जे आहे ते अपडेट नाही आहे. भरपूर जणांचं आधार कार्ड अपडेट नाही आहे. त्यामुळे तुम्ही Ladki bahin yojana वेबसाईटवरती जर लॉग इन केलं तर आधार not mapping किंवा आधार त्याच्यामुळं जे प्रॉब्लेम आहे त्यामुळे पेमेंट कॅन्सल झालेलं सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे आधार कार्ड अपडेट करून घ्या. तुमचं नाव हे बँकेतल्या नावाशी सेम आहे का बघा, कारण या कारणामुळे जवळपास 10 ते 15 लाडक्या बहिणींना तिथं ट्रान्झॅक्शनमध्ये प्रॉब्लेम येत आहे. आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जसं सांगितलं आहे की आधार कार्डवरचं नाव आणि तुमचं बँकेतलं नाव हे सेम असलं पाहिजे, कारण आधार कार्ड आणि बँक जर सेम नसेल तर मग कन्फर्म कसं होणार की हीच बँकेत पैसे टाकणार. त्यामुळे ते प्रॉब्लेम थोडा आहे, तर ते अपडेट करून घ्या. आधार कार्ड मॅप नसेल तर ते आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या मित्रांनो. हे महत्त्वाचं काम करायचं आहे. यानंतर तुम्हाला फिक्स हे पैसे मिळणार आहेत. आता तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाचं सांगतो आहे की गॅसचे पैसे कसे मिळतील. आता गॅसचे पैसे वाटप ते कार्यक्रम सुरू झालेलाच आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 3 महत्त्वाच्या गोष्टी एकदम महत्त्वाच्या शॉर्टमध्ये सांगतोय, पटकन सांगतोय, ऐका व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एवढीच नम्र विनंती. काय करताय तुम्ही व्हिडिओ पळवत पळवत बघता आणि मग तुम्हाला याची खरी माहिती मिळतच नाही आणि मग तुम्ही 10 व्हिडिओ बघत बसता. एकच व्हिडिओ बघायची गरज आहे, तो पण आपला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, पहिलं काम म्हणजे काय करायचं आहे, तुमचं जे पहिलं जे काम करायचं आहे ते गॅसची eKYC. eKYC म्हणजे काय असतं मित्रांनो सांगतो तुम्हाला. गॅस तुमचं जे कनेक्शन आहे हे तुमच्याच नावावर आहे का, तुम्ही यूज करत आहात का, तुम्ही खरेच त्याचे वापर करते आहात का, ह्यासाठी तुम्हाला eKYC करायचं असतं, ते करून घ्यावं लागणार आहे. दुसरं म्हणजे तुमचं जे गॅस कनेक्शन आहे ते जुलैच्या नंतरचं नसायला पाहिजे, म्हणजे तुम्ही गेल्या महिन्यात घेतलंय असं नाही चालणार, तुम्हाला जुलै 2024च्या अगोदरचं ते गॅस कनेक्शन असणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे ते गॅस कनेक्शन महिलेच्या नावावरती गरजेचं आहे. ह्या गोष्टी सगळ्या करा, तुम्हाला 100% पैसे मिळणार आहेत. यासोबतच तुम्हाला आता मी सांगणार आहे सगळ्यात महत्त्वाचं रेशन कार्डाबद्दल. मित्रांनो, रेशन कार्डमध्ये ज्या लाडक्या बहिणीचं नाव नाही अशा लाडक्या बहिणींना पैसे येणार नाहीत, कारण eKYC करायला सांगितलेलं आहे सरकारनं, कारण eKYC केलं तरच खात्री पटणार आहे की हो, एका कुटुंबात किती लाडक्या बहिणी आहेत आणि किती लाडक्या बहिणी तिथं याचा लाभ ह्या घेत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, कोणत्या बँकेमध्ये पैसे पडणार ह्याच्यामध्ये मी तुम्हाला आता सांगतो. ज्या लाडक्या बहिणींना पैसे येणार त्या लाडक्या बहिणींसाठी कोणत्या बँकेना जास्त प्राधान्य दिलं जात आहे. येणार तर सगळीकडेच आहेत, परंतु प्राधान्य दिलं जाणारे बँक म्हणजे SBI bank आहे मित्रांनो. याच्यानंतर आहे Axis bank, IDFC bank, ICICI bank, bank of Maharashtra, bank of India, HDFC अशा महत्त्वाच्या बँकेमध्ये पैसे इथं पडणार आहेत मित्रांनो. याच्यानंतर पोस्ट खातं, पोस्ट खात्यात सुद्धा लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, लक्षात घ्या. पण एक मोठी धास्ती तिथं निर्माण झालेली आहे. जर तुमचं पोस्टाचं खातं असेल मित्रांनो आणि जर तुमचं पॅन कार्ड कोणाकडे असेल तर तुमच्या पोस्टातून पॅन कार्डद्वारे पैसे काढण्याचा नवीन स्कॅम सुरू झालेला आहे. तर तुम्ही कृपया करून तो स्कॅम बंद करण्यासाठी तुमचं पॅन कार्ड कोणालाही विनाकारण देऊ नका. कारण जर तुमचं पॅन कार्ड त्यांच्याकडे असेल आणि तुमचं पोस्ट पेमेंट बँकमध्ये जर खातं असेल तर तुमच्या पोस्ट पेमेंट बँक खात्यामधून एक सगळे ना सगळे पैसे काढून घेतले जात आहेत. आत्ताचा नवीन स्कॅम आहे मित्रांनो. सकाळीच त्याबद्दल आपण सगळ्यांनी मीडियामध्ये न्यूज पण बघितलं असतील की ज्या पोस्ट पेमेंट बँक आहे त्याच्यामध्ये स्कॅम्स चालू आहेत, पैसे बँक अकाउंट खाली होत आहेत त्यांचे. ज्याच्यामुळं पॅन कार्ड कृपया करून कोणालाही देऊ नका. विनाकारण पॅन कार्ड कोणाच्याही हातात द्यायचं नाही. आज तुमच्या मोबाईलवरती नक्की तिथं मेसेज येणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे आणि नवीन गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. 1,500 रुपये तर आहेच, याच्यासोबत लाडक्या बहिणींना 20 लाख घरे मित्रांनो, 20 लाख घरे लाडक्या बहिणीसाठी देण्यात येणार आहेत. आता तुम्ही म्हणाल हे कसं घ्यायचं आहे, लक्षात घ्या, याचा Form कुठे मिळणार आहे तर याचा Form तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये आणि पंचायत समितीमध्ये जाऊन तिथं घ्यायचा आहे. तुम्हाला Form भरून द्यायचा आहे. आणि जी महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहे अशी प्रत्येक महिला यासाठी पात्र आहे. पटकन अर्ज करा, कारण 20 लाख घरे संपायला उशीर लागत नाही. जर तुम्ही उशीर केला तर तुमचं नाव तिथं येणार नाही आणि तुम्हाला त्याची जे काही लाभ आहे ते घेता येणार नाही. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय महाराष्ट्र.